नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पांचाळ आपलं स्वागत करतो आपलं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे ह्दयरंग मराठी कथा. मित्रांनो, एकदा एका दरोडेखोराने त्याचा मुलगा जेव्हा सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याला आपल्या व्यवसायाची गुपिते सांगण्यास सुरुवात केली. तो आता आपल्या व्यवसायाची सारे सूत्रे मुलाकडे देणार होता. मुलाला तो सांगत होता, बेटा, तुझ्या चोरीची सुरुवात चांगली व्हायला हवी. कुठेतरी जाशील आणि पोलिसांच्या हाती सापडशील तेव्हा मी सांगतो त्याच ठिकाणी तुझ्या आयुष्यातील पहिली चोरी कर. असं म्हणून त्याने आपल्या मुलाला एका साधूची झोपडी दाखवली. मुलगा म्हणाला, पण तिथे चोरी करून काय मिळणार? दरोडेखोर म्हणाला, अरे तिथे गेलास तर दोन फायदे होतील. एक म्हणजे तिथे पोलीस नक्की येत नाहीत आणि दुसरं म्हणजे त्या साधूला लोक भरपूर भेटवस्तू देतात, सोनं, चांदी, फळं, पण तो सर्वांना वाटत राहतो. तो सारं वाटणारच आहे, तर आपण का आणू नये? आणि मी गेली तीस वर्ष तिथं चोरी करतो, त्यानं कधीही पोलिसात तक्रार केली नाही. हे ऐकून मुलगा म्हणाला, म्हणजे तुम्ही तीस वर्ष चोरी करूनही त्याला कधीही काहीही कमी पडलं नाही आणि तुम्हाला मात्र अजून चोरी करावी लागते. याचाच अर्थ सज्जनपणाने जगूनच श्रीमंती लाभते. मग हा धंदा करण्यापेक्षा मी त्या साधूकडेच जाऊन राहतो. मित्रांनो, जीवनात कितीही संकटे आली तरी सज्जनांचे समाधान आणि त्यांची श्रीमंती कधीच कमी होत नाही. ते मनानेच श्रीमंत असतात. तर मित्रांनो, ही लघुकथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या एका नवीन कथेत, तोपर्यंत आनंदी रहा. धन्यवाद.